मित्रांनो, आपल्याला पुढे व्हिडिओ बनवायला भेटेल की नाही माहिती नाही, पण जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण चाललो आहे मित्रांनो, बाप्पांच्या मंडपाच्या अपडेट घेऊया आज आपण. म्हणजेच जसे थंबनेलवर तुम्ही बघितलंय, आपण परळच्या राजाचा अपडेट घेतोय, मुंबईच्या राजाचा, चिंचपोकळी चिंतामणीचा. चिंतामणीचा तर कालच आगमन झालेलं आहे मित्रांनो. परळच्या राजाचं सुद्धा आगमन झालेलं आहे आणि मुंबईच्या राजाची मूर्ती जागेवरच बनते. तुम्हाला मी मागच्या अपडेटमध्ये पण सांगितलेलं मित्रांनो. आणि लालबागच्या राजाचा अपडेट घेऊया. आणि आपण याच्या आधी अपडेट घेतलेले आहेत मित्रांनो मंडळाचे, पण त्यावेळी आपण परळच्या राजाचा अपडेट काही घेतला नव्हता. पण आज तो मी घेणारच आहे, कारण का आता परळच्या राजाचं आगमन झालेलं आहे मंडपामध्ये. आपण तो मंडपाची अपडेट घेऊया मित्रांनो. पहिले आपल्याला ना कमी दिसलेले तयारी चालू होती जेव्हा, आणि आता तर अंतिम टप्प्यात आलेली आहे तयारी बाप्पांच्या मंडपाचे. आपण बघूया यावर्षी कोणत्या कोणत्या प्रकारचे बाप्पांचे रूप दिसणार आहेत ते आपल्याला, म्हणजे डेकोरेशनचे कशी तयारी आहे डेकोरेशनची. चला आपण जाऊया ना सर्वात प्रथम मित्रांनो परळच्या राजाच्याकडे, कारण का आता मी सध्या परळच्या गल्लीमध्ये आहे, पाटच्या parel workshopच्या. आणि त्याचबरोबर ना मित्रांनो आज बरेचसे बाप्पांचे आगमन आहे. आपण थोडेफार आपल्या व्हिडिओमध्ये घेऊया बाप्पांचे आगमन, जे रस्त्यावरती आपल्याला बाप्पांच्या मूर्त्या दिसतीलच, ते सुद्धा आपण जरा कव्हर करूया जाता जाता. चला तर, आणि व्हिडिओला मित्रांनो आवडली व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय बोलू मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा की अपडेट कशी वाटली तुम्हाला, ही व्हिडिओ कशी वाटली ते मित्रांनो. चला तर, जास्त तुमचा वेळ नाही घेत आहे मित्रांनो. परळच्या राजाकडे जाता जाताना आपल्याला बघा मस्त असं मध्ये गणपती भेटतात, खूप सारे गणपती बाप्पांचे आगमन आहे खूप. हे बघा एक मस्त मित्रांनो रस्त्यात आपल्याला एकदम भव्य दिव्य अशी मूर्ती दिसली. तिकडे पोहोचलोय, मस्त असा भव्य दिव्य असा गेट बनवलाय यावर्षी. जय मल्हारच्या. हे बघा आपण परळच्या राजाच्या इकडेच म्हणजे आपण आता नरे पार्कात आलो आहे. ह्याला नरे पार्कचा गणपतीसुद्धा बोलला जातो आणि परेलचा राजासुद्धा बोलला जातो मित्रांनो. बाप्पाचं आगमन झालेलं आहे परळच्या राजाचा, जसंच मला स्टार्टिंगला सांगितलं, जय मल्हारच्या अवतारात बाप्पाची मूर्ती आहे. चला या आपण बघूया काय तयारी आहे. मित्रांनो मी आता सध्या ना नरे पार्कात उभा आहे, म्हणजे आपला परळच्या राजा तिकडे. आपण आता एंट्रन्स गेट बघितला आता, खूप भव्य दिव्य असं एंट्रन्स गेट बनवलं आहे परळच्या राजाचं यावर्षी. आता मी मैदानात जायचं ना, माझ्या पाठी बघा तुम्ही, इथे परळच्या राजाकडे मित्रांनो दरवर्षी जत्रा सुद्धा असते, आकाश पाळणे वगैरे सुद्धा खूप अशा जत्रा असते इकडे. तर तुम्ही नक्की या परळच्या राजाला आलात ना मित्रांनो, या जत्रेचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि आज ना मित्रांनो खरं तर ना रविवार आहे, बाप्पांचं आगमन चालू आहे मित्रांनो बाहेर. आज ऍक्च्युली ना आपल्याला शेवटचं आगमन कव्हर करायचं होतं, पण काही आहे ना मित्रांनो, आपल्याला जसं मी सांगितलेलं आहे की मला ना सुट्टी नसते मित्रांनो इतर दिवशी, फक्त आपल्याला शनिवार रविवारची सुट्टी असते. तर कसं ना मला मग अपडेट देता येऊ शकत नाही तुम्हाला, कारण आता बरेचसे मला सबस्क्रायबर आहेत ना, ते बोललेले की दादा अपडेट घ्या मंडळांचे, आता किती तयार झालेत ते. तर मला ते शक्य नव्हतं मित्रांनो, तर मग आता बोललो थोड्या याच्यात आपण आगमन सुद्धा कव्हर करू, जेवढ्या रस्त्याला भेटेल तेवढे तेवढं आपण मंडळाचे अपडेट सुद्धा घेऊ मित्रांनो. तर आता चला, आता परळच्या राजाचं आगमन झालेलं आहे जय मल्हारच्या अवतारात, जाऊन आता बघूया काय तयारी आहे काय नाही. पहिली परमिशन घ्यावी लागते मित्रांनो, व्हिडिओ बनवू की नको, त्यासाठी मित्रांनो. चला तर या. बघा मित्रांनो, इकडे मस्त अशी जत्रेची तयारी चालू आहे. आता इकडे काही दोन चार दिवसात ना मित्रांनो मोठे मोठे पाळणे उभे राहतील. हा पूर्ण मैदानात मित्रांनो जत्रा असते. हे बघा मस्त इथे बघा बोर्ड दिलाय परळच्या राजाचा. याच्या पाठीमागेच ना बाप्पाची मूर्ती आहे आणि इकडून ना आपल्याला एंट्री असते, बाप्पाच्या दर्शनाला जायला इथून एंट्री चालू असते. आता तयारी चालू आहे मंडपाची. तर जसं तुम्हाला स्टार्टिंगला जत्रा दाखवलं तर जत्रा वगैरे असते, तर भव्य आत आतमध्येच बाप्पाची मूर्ती आहे, जी आपण आता आगमन सोहळ्याला बघितलेली कव्हर केलेली मूर्ती, बाप्पाची मूर्ती आतमध्ये आहे. इथून तुम्हाला एंट्री भेटेल आणि बाहेर आणि एक्झिट आहे त्या साईडने. आता खूपच सुंदर असं चालू आहे काम चालू आहे मित्रांनो अजूनपर्यंत ना, तुम्ही बघू शकता. ह्या गणपतीचं तुम्हाला मी पहिल्यापासून स्टार्टिंगपासून सांगत आलेलो आहे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं मी या मंडळाचं. म्हणजे मित्रांनो माझे ना मी लहान असताना ना सर्वात मोठा जर कोणता गणपती बघितला असेल ना मित्रांनो, तो म्हणजे ना सर्वात प्रथम बघितलेला तो माझा परेलचा राजा. म्हणजे बघा माझ्या तोंडातनं पण निघतो माझा परेलचा राजा आणि आपला मुंबईचा राजा. हे दोन गणपती मी भव्य भव्य दिव्य असे ना मोठे गणपती माझ्या आयुष्यात म्हणजे लहान असताना मी सर्वात प्रथम बघितलेले गणपती दोन मोठे. त्याच्यानंतरला मी बघितले म्हणजे तेच गणपतीच्या नंतर जाऊन आम्ही पुढे जाऊन गणपती बघितले मित्रांनो. पण एक फिलिंग असते ना मित्रांनो जी फर्स्ट टाइम जे आपण दोन एक्सपिरियन्स करतो ना मित्रांनो, ती महत्त्वाची असते. आणि तेव्हापासून ना मला या दोन गणपतींचं जास्त ओढ लागली, एक परळच्या राजाची आणि एक मुंबईच्या राजाची. जेव्हा मुंबईच्या राजा मित्रांनो जेव्हा मी फर्स्ट लुक बघतो ना मित्रांनो, अक्षरशः माझ्या डोळ्यातनं पाणी येतो, कारण का आतुरता तर परळच्या राजाची मी आणि मुंबईच्या राजाची करत असतो ना मित्रांनो, ती फिलिंग तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो. पण काम माहिती नाही मित्रांनो, पण मला दोन गणपती खूपच आवडतात मित्रांनो हे. आणि आज त्या मंडपाची मी आज मी कधी विश्वास केला म्हणजे स्वतःला माहिती नव्हता की कधी मी मंडळाची अशा अपडेटची व्हिडिओ किंवा बाप्पांची व्हिडिओ मी कधी यूट्यूबला बनवू शकतो, काय बनवू शकतो. तर मित्रांनो हे सगळं शक्य होतं आहे ते म्हणजे माझ्या एकविराच्या कृपेने, बाप्पाच्या कृपेने आणि ईश्वर महाराजांच्या कृपेने मित्रांनो माझी स्वप्न पूर्ण होत आहेत. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा प्रयत्न करा, व्हिडिओ बनवायला चालू करा. तुम्हाला जर तुम्ही बघत असाल तर प्रयत्न करा मित्रांनो. थोडे दिवस व्हिडिओ चालत नाही, त्याच्यानंतरला तुम्हाला पिकअप भेटते आपल्या चॅनलला. चला आता आपल्याला ही अपडेट तर घेतलेली आहे, आता आपण जाऊ मुंबईच्या राजाला मित्रांनो. चला तर मुंबईच्या राजाच्याकडे जाता जाता आपल्याला आणखीन एक मूर्ती भेटली आहे. नाही, ही मगाशीच मूर्ती आहे मित्रांनो, जी आपल्याला दिसली तीच मूर्ती आहे मित्रांनो. कुंभारवाड्याचा राजा दिसलेला आपल्याला रस्त्यातच. तर मित्रांनो आपण ना मुंबई मुंबईच्या राजाच्या आतमध्ये आलोय, म्हणजे गणेश गल्लीमध्ये. आपण इकडचे अपडेट घेऊया मित्रांनो. हे बघा मस्त असं मंदिर तयार होतंय. मित्रांनो आपल्याला तर जस्ट बघितलं मुंबईच्या राजाचं मंडप, मंदिराचं काम चालू आहे, मंदिर बांधतात मित्रांनो.
काम चालू आहे, आता अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. काही दिवसात मंदिर पूर्ण होईल. आणि आता आपण जाऊ ना मित्रांनो लालबागच्या राजा इकडे बघूया काय थोडा भेटते का, कारण का आज प्रचंड प्रमाणात गर्दी आहे इकडे. आगमन सोहळे चालू आहे. आज फर्स्ट टाइम मी आगमन सोहळे कव्हर नाही करत आहे. आपण मंडपांची अपडेट घेतोय मित्रांनो. चला तर जाऊया आता पुढे लालबागच्या राजाच्या इकडे. इथून आपण ना लालबागच्या राजा इकडे चाललोय, तिकडचे अपडेट घ्यायला. आपण मागच्या गल्लीने चाललोय कारण का बाहेरून खूप रश आहे, खूप सारी गर्दी आहे, कारण का इकडून जाणं जरा सोपं पडेल मला. पण जे आता मुंबईच्या राजाचे अपडेट घेतले ना मित्रांनो, तर उज्जैनचा महाकाल मंदिर बघण्याची खरी मजा असणार ना मित्रांनो संध्याकाळची असणार, कारण का लाईटच्या ह्याच्यावरती ना उज्जैनचा जसं महाकाल मंदिर जिकडे दिसतो उज्जैनला तसाच इकडे सुद्धा दिसेल. असा भव्य दिव्य असा मंदिर बांधतात शंकराचा. नक्कीच या होतं तरी तुम्ही या बघायला संध्याकाळचा. आता आपण जाऊ परत एकदा लालबागच्या राजाच्या.
मित्रांनो, आपण लालबागच्या राजाकडे पोहोचलोय. जो हा जो तुम्ही गेट बघताय ना, हा आउट गेट आहे. आणि ह्या वर्षीचा ना लालबागच्या राजाचा एंट्रन्स गेट मला फारच आवडलाय. राजाचा एंट्री पॉईंट आहे. आणि हा गेट ना मित्रांनो, जेव्हा लालबागचा राजा विसर्जनासाठी निघतो तेव्हा इकडे भव्य दिव्य अशी गर्दी असते. जरा आपण आता आतमध्ये जाऊन आपल्याला शूट करायला भेटतोय की ना ते बघूया. मित्रांनो, इकडून आपण बाहेर चाललो आता लालबागच्या राजाच्या इकडून. बाप्पाची मूर्ती घडते. हा जास्त अलाउड नव्हता, जेवढा होऊ शक्य तेवढा तर मी करायचा प्रयत्न केला मित्रांनो तुमच्यासाठी. आता इथून आपण बाहेर जाऊया, जाऊया आता पहिला आता इकडून जाऊया. चला तुम्हाला सांगतो मी कुठे, अजून ठरवलं नाही मी. ही जी वरची लाईट आहे ना मित्रांनो, हे बघा मस्त अशी ना, ही संध्याकाळी ना मित्रांनो एक नंबर दिसते लाईटिंग, बोलूच शकत नाही. यावर्षी मला या आवडलेली लाईटिंग हीच आहे मित्रांनो. यावर्षी म्हणजे लाईफ टाईम मला ही लक्षात राहील लाईटिंग, एवढी भव्य दिव्य लाईटिंग आहे ही. मित्रांनो, आपल्याला पुढे व्हिडिओ बनवायला भेटेल की नाही माहिती नाही, पण इथून तुम्हाला दाखवतो. मस्त आता पहिल्यापेक्षा जास्त तयारी झाली आहे बाप्पाची. आणि आतमध्ये समोर ना बाप्पाची मूर्ती घडते. मित्रांनो, इकडून आपण बाहेर चाललो आता लालबागच्या राजाच्या इकडून. बाप्पाची मूर्ती घडते. हा जास्त अलाउड नव्हता, जेवढा होऊ शक्य तेवढा तर मी करायचा प्रयत्न केला मित्रांनो तुमच्यासाठी. आता इथून आपण बाहेर जाऊया, जाऊया आता, पहिला आता इकडून जाऊया. चला तुम्हाला सांगतो मी कुठे, अजून ठरवलं नाही मी. आता काळा चौकीचा महागणपतीचा अपडेट घेऊया. हा, लालबागच्या राजाची आपल्याला एवढी का अपडेट भेटली नाही, हा, जेवढी शक्य होईल तेवढी केलेली तुम्हाला स्टार्टिंगला, आता मगाशी सांगितलं मी. आता आपण ना काळा चौकीचा महागणपती हा बघूया किती काम झालं आहे डेकोरेशनचं वगैरे. आपण ना काळा चौकीच्या महागणपतीच्या इकडे आलो आहे मुंबईच्या राजा तिकडून. वरती दिसतोय तुम्हाला लाईट बीट. चला आता जाऊ आपण मंडपाच्या इकडे. हा, पहिली तर परमिशन घेऊया, काय माहिती नाही मित्रांनो देतात की नाही, पण घेऊया. मित्रांनो काळा चौकीच्या महागणपतीचा एंट्रन्स गेट आहे बघा. गणपतीच्या गल्लीत चाललोय, याच गणपती इथून जातो मित्रांनो आतमध्ये. हे दृश्य तुम्ही आता बघितले असेल काही दिवसापूर्वी, खूप सुंदर लागतं. आतमध्ये मूर्ती आहे, डेकोरेशन अतिउत्तम आहे, पण पडदा लावलाय.
मित्रांनो जेवढं शक्य होईल तेवढं काळा चौकीचा महागणपतीची आपण अपडेट घेतलेले आहे. आतमध्ये थोडा पडदा बिडदा लावलेला मंडपाच्या इकडे, म्हणून काय एवढं तुम्हाला दाखवता नाही आला, फक्त एंट्रन्स गेट आणि हे दाखवला. पण आतमाला असं जस्ट मी एक झलक बघितली ना मित्रांनो, अति एकदम सुंदर असा डेकोरेशन केलेलं आहे यावर्षी. चला आता आपण जाऊ ना मित्रांनो चिंचपोकळी चिंतामणीच्या इकडे, तिकडचे अपडेट घेऊया.
आता आपण काळा चौकीच्या इथून बाहेर पडतोय, काळा चौकीच्या गणपतीच्या इकडून. तर आता समोर चिंतामणीचा गणपती आहे, चिंतामणीची गल्ली दिसते बघा, एंट्रन्स गेट दिसतोय चिंतामणीचा. आता आपण मित्रांनो चिंतामणीच्या इकडे चाललो आहे. एंट्रन्स गेट बघितलं आपण आता, खूप सुंदर वाटतो.
मित्रांनो आपण चिंतामणीच्या इकडे चालतोय. कालच बाप्पाचं आगमन झालंय चिंतामणीचा. बघूया काय तयारी आहे तिकडे. एंट्रन्स गेट आता बघितलं आपण, आज आतमध्ये आलोय. असं यावर्षी सुद्धा खूप सुंदर डेकोरेशन आहे. श्रीकृष्णाचं डेकोरेशन, बाप्पांची मूर्ती बघितली आपण, कृष्णाच्या अवतारात होती श्रीकृष्णांच्या. आणि आता डेकोरेशन बघूया.
हे बघा चिंतामणीच्या गल्लीत चाललो आहे. इथे बघा मस्त अशी वरती लाइटिंग केली आहे. काय माहिती नाही मित्रांनो बाप्पाची मूर्ती आपल्याला दाखवायला भेटेल की नाही, पण प्रयत्न तर करू. मित्रांनो बाप्पाच्या इकडे पडदा लावण्यात आलाय. मित्रांनो काम चालू आहे मंडपाचं. आतमध्ये बाप्पाची मूर्ती आहे, झाकलेली आहे ती पण. आता तरी पण आपण काय करतोय मला माहिती नाही.
मित्रांनो, आपण ना मंडपात तिकडे आलेलो. बघा, काल हीच गल्ली अं, एकदम माणसांनी भरलेली, गजबजलेली आगमनाच्या दिवशी आणि आज शांत आहे. ती आज तुम्हाला डायरेक्ट दिसणार ती मित्रांनो बाप्पाच्या स्थापनेच्या दिवशी सात तारखेच्या नंतर इकडे गर्दी दिसेल तुम्हाला. तिकडेच काल जय जवाननी सात अं, नऊ थर लावलेले मित्रांनो, सातच बोलतो, नऊ थर लावलेले. चला, आता आपण जाऊया मंडपामध्ये.
काम चालू आहे. बाप्पाची मूर्ती आतमध्ये आहे मित्रांनो. मंडपाचं काम चालू आहे. आतमध्ये मूर्ती आहे.
तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण अं, चार एक पाच बाप्पांच्या अपडेट घेतलेले आहेत मंडपाचे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि जर व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर मित्रांनो, प्लीज लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. ज्यांनी केला त्यांचा मनापासून धन्यवाद. आता आपण भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अं, एका नवीन जागेवरती. तर मित्रांनो, आता तर आगमन सोहळा वगैरे आपण काय कव्हर करणार नाही. आपण डायरेक्ट आता करणार ते म्हणजे बाप्पांचे दर्शन. आणि सर्वप्रथम आपण तुम्हाला बाप्पा अं, चे दर्शन घडवणार म्हणजे म्हणजे ते धारावीतले बाप्पा. आपण धारावीला जाणार आहे पहिल्याच दिवशी मित्रांनो. चला, आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सर, तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.